स्टार्ट.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं अडीच वर्षापूर्वीच निर्णय घेतलेला आहे की आता इथून पुढं कुठल्याही आघाडीशी संपर्क न ठेवता स्वतंत्रपणाने निवडणूक लढवायची.
भूमीवरती घे.
अर्थात हा राज्य कार्यकारिणीचा निर्णय आहे आणि तो आम्ही सगळेच बंधनकारक असं मानतो. त्यामुळं आम्ही आता स्वतंत्रपणे निवडणूक लढवणार आहे हे वेळोवेळी मी स्पष्ट केलेलं आहे. लढणार मी लोकसभेची निवडणूक लढवणार आहे आणि माझा मतदारांच्यावर, शेतकऱ्यांच्यावर, सुशिक्षित सज्जन लोकांच्यावर विश्वास आहे. त्यांच्या पाठबळावर मी निवडणूक लढवतोय. त्यामुळं पुढं कोण उभा राहणार आहे, किती उमेदवार असणार आहेत, त्याचं काही चिंता करायचं काही कारणच नाही.
महाराष्ट्रात किती उमेदवार आपल्या स्वाभिमानीतर्फे लढणार आहेत?
स्वाभिमानीच्या कार्यकर्ते जिथं जिथं त्यांची इच्छा असेल त्या ठिकाणी लढायला आम्ही परवानगी दिली आहे, कारण आम्ही कुठल्याही आघाडीशी काही संबंध ठेवलेला नाही. मात्र निवड निवडणुका लढवणं म्हणजे खर्चिक काम असतं, कार्यकर्त्यांना आर्थिक बोजा पडतो. त्यामुळं ज्या ज्या ठिकाणी कार्यकर्त्यांना स्वतःहून निवडणूक लढवायची असेल त्या ठिकाणी त्या परिसरातले सगळे कार्यकर्ते एकवटून त्यांनी त्यांचा प्रचार करावा अशी एकूण आमची संघटनेची भूमिका आहे.
तरी एकूण किती जागा महाराष्ट्रात असतील?
आम्ही आठ नऊ जागा निश्चित केलेल्या आहेत, पण प्रत्यक्षात कार्यकर्त्यांच्यावर सोपवलं आहे, त्यांना किती लढायचं आहे तेवढं त्यांना स्वातंत्र्य आहे.
या लोकसभेच्या नियोजनच्या निवडणुकी किंवा ह्या नियोजनाच्या ह्यानंच तुमचा आता हे दौरा चालू आहे माझा तोच दौरा.
निश्चितच गेल्या अडीच महिन्यापासून हा जनसंपर्क दौरा चालू आहे. जवळपास पंच्याऐंशी टक्के मतदारसंघ माझा गाव भेटी देऊन संपलेला आहे. राहिलेला पंधरा टक्के येत्या दहा पंधरा दिवसात संपून जाईल.